नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे मक्काचे भाव जाणून घेऊया. महाराष्ट्रातील मक्काचे भाव कोणत्या बाजारपेठेत किती आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता की मक्काचे भाव किती आहे. गंगापूरमध्ये मक्काचे भाव आहे एकोणीसशे ते दोन हजार, दुध दुधोनीमध्ये आहे बावीसशे ते बावीसशेपर्यंत, अमरावतीमध्ये आहे एकवीसशे ते बावीसशेपर्यंत, पुणेमध्ये आहे पंचवीसशे सव्वीसशे रुपये, चिखलीमध्ये आहे एकोणीसशे ते एकवीसशे, अमळनेरमध्ये आहे दोन हजार ते दोन हजार रुपये. तुमच्या भागामध्ये किती मक्काचे भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. दौंडमध्ये आहे बावीसशे रुपये, मुंबईमध्ये आहे पस्तीसशे ते एकोणतीसशे रुपये, तासगावमध्ये आहे बावीसशे ते तेवीसशे रुपये, वैजापूर शिगावमध्ये एकवीसशे बावीसशे रुपये, कळमनुरीमध्ये आहे तेवीसशे रुपये, अकोल्यामध्ये आहे अठराशे ते अठराशे रुपये, मालेगावमध्ये आहे एकवीसशे रुपये ते एकोणीसशे रुपये, सिल्लोडमध्ये आहे दोन हजार ते एकवीसशे रुपये, भोकरदनमध्ये आहे सतराशे ते अठराशे रुपये, देऊळगाव राजामध्ये आहे दोन हजार ते दोन हजार रुपये. तुमच्या भागामध्ये मक्काचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. असेच नवनवीन बाजारभाव बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.